पंढरपूर येथील नामांकित हॉस्पिटल म्हणून ओळखले जाणारे लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये आज नेत्रसेवा विभागाचे उद्घाटन सौ शुभांगी व रमेशराव देशमुख यांच्या शुभहस्ते कौटुंबिक वातावरणामध्ये संपन्न झाले. याचबरोबर या हॉस्पिटलमध्ये विविध आजारांवरती वैद्यकीय सुविधा उपलब्ध असून सर्व प्रकारच्या रोगांवरील निदान व चाचण्या या लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये केल्या जातात. या वैद्यकीय क्षेत्रातील विविध सेवा, रोगोपचार व निदान या सर्व सेवा डॉक्टर देशमुख परिवार हे सर्वसामान्य जनतेला उपलब्ध करून देत आहेत. यावेळी नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर विश्वजित देशमुख यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की मी मुंबईला सायन हॉस्पिटल येथे MBBSची पदवी घेतली. त्यानंतर मदुराई येथे पुढील वैद्यकीय शिक्षण घेतले. हैदराबाद येथील LV प्रसाद कॉलेज येथे नेत्ररोग उपचार पद्धती व अद्ययावत यंत्रणाचे कौशल्य आत्मसात केल्यानंतर हैदराबाद येथून उपचार पद्धती आत्मसात केल्यानंतर आत्ता डोळ्याचे बुबुळ बदलणे, त्याचबरोबर मोतीबिंदू, काचबिंदू व अन्य नेत्ररोगाचे ज्ञान त्या ठिकाणी मिळाले. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसाठी या सुविधा नेत्ररोगाच्या सेवा आपल्याला देण्यासाठी पंढरपूर येथे अत्याधुनिक पद्धतीची वैद्यकीय यंत्रणा उपचार करून सध्या लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी ही सेवा सुरू करण्यात आली आहे. या हॉस्पिटलच्या माध्यमातून अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून व यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही पंढरपूर शहर व तालुका जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील रुग्णांना ही सेवा उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न असेल, असेही त्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी डॉक्टर संजय देशमुख यांनी आपल्या भाषणामध्ये डॉक्टर विश्वजित देशमुख यांचे वैद्यकीय शिक्षण तसेच त्यांनी नेत्ररोग याविषयी सखोल ज्ञान प्राप्त केले असून याचा लाभ आपल्या पंढरपूर तालुक्यातील व अन्य तालुक्यातील लोकांना होणार आहे. पूर्वी काशीगावचे देशमुख म्हटलं की ऊस बागायतदार, द्राक्ष बागायतदार असा चेहरा समोर यायचा. मात्र पुढील काळामध्ये पंढरपूर तालुक्यातील कासेगाव हे देशमुख यांना डॉक्टरांचे गाव म्हणून ओळखले जाईल अशी मनोभावना व्यक्त करत संजय देशमुख यांनी विश्व देशमुख यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून माजी आमदार प्रशांतराव परिचारक, सांगोला तालुक्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील, जयसिंग नाना देशमुख, वसंत नाना देशमुख, प्रशांत देशमुख, सौ वसरी देशमुख, डॉक्टर वायकुळे, डॉक्टर धोत्रे यांच्यासह हॉस्पिटलमधील सर्व प्रमुख वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते.